पुण्यातील कल्याणीनगर भागात रविवारी मध्यरात्री एका आलिशान कारनं दोन इंजिनियर तरुण तरुणीला चिरडलं. हा अपघात इतका भयंकर होता की अनिस अवधिया आणि त्याची मैत्रीण अश्विनी कोस्टा यांचा जागीच मृत्यू झाला. पुण्यातील नामांकित बिल्डर vishal agarwal यांच्या सतरा वर्षाच्या मुलानं बेदरकारपणे कार चालवत हा अपघात घडवला. या प्रकरणी आरोपी मुलगा वेदांत अगरवालला चौदा दिवसांसाठी बाल सुधारगृहात पाठवण्यात आलंय. तर आरोपीचे वडील vishal agarwal यालाही अटक करण्यात आली आहे. कोर्टानं त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. एका सतरा वर्षीय मुलानं दारूच्या नशेत दोन जणांचा जीव घेतल्यानं यावर नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटतायत. राजकीय आरोप प्रत्यारोप देखील होत आहेत. शिवाय आरोपीला प्रौढ कन्सिडर करून पुढील सुनावणी करावी अशी मागणी देखील केली जाते. या घटनेची महाराष्ट्रासह संपूर्ण देशभर चर्चा सुरू आहे. तसंच काही ठिकाणी गृहमंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी आंदोलनही करण्यात येत आहे. पण ड्रंक अँड ड्राईव्हची ही देशातली पहिलीच घटना नाहीये. याआधीही देशाला हादरवून टाकणाऱ्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या घटना घडल्या आहेत. देशभर गाजलेल्या या घटना नेमक्या कोणत्या आहेत, त्यात नेमकं काय घडलं होतं आणि आरोपींना काय शिक्षा झाली याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवात करूया देशात सर्वाधिक गाजलेल्या Salman Khan hit and run प्रकरणापासून. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार दोनला बॉलिवूड स्टार सलमान खानच्या आलिशान कारनं फुटपाथवर झोपलेल्या मजुरांना चिरडलं होतं. या अपघातात एका मजुराचा जागीच मृत्यू झाला तर इतर चार जण गंभीर जखमी झाले होते. यातील काहींना कायमचं अपंगत्व आलं. अपघात घडत असताना सलमानच कार चालवत होता असा कबुली जबाब सलमानचा तत्कालीन bodyguard police constable Ravindra Patil यांनी दिला होता. पण सलमानने ही बाब नाकारली. अपघात घडला त्यावेळी ड्रायव्हर अशोक सिंह आपली गाडी चालवत होता असा दावा सलमानने केला. तसंच अशोक सिंह यांनीही सलमानचा दावा खरा ठरवत आपणच कार चालवत होतो असं कोर्टात सांगितलं. या अपघाताच्या तेरा वर्षांनी दोन हजार पंधरामध्ये मुंबई सेशन कोर्टानं सलमान खानला दोषी ठरवलं आणि पाच वर्षांची शिक्षा ठोठावली. पण या शिक्षेविरोधात सलमाननं मुंबई हायकोर्टात धाव घेतली. इथे आठ महिने सुनावणी चालल्यानंतर मुंबई हायकोर्टानं डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये सलमानची पुराव्याअभावी सर्व आरोपांतून निर्दोष मुक्तता केली. सध्या अशोक सिंह याच्यावर सुनावणी सुरू असून हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. यानंतरची दुसरी घटना म्हणजे संतोष माने प्रकरण. पंचवीस जानेवारी दोन हजार बारा रोजी पुण्यात हाहाकार उडाला होता. या दिवशी संतोष माने नावाच्या पीएमटी चालकानं पुण्यातील गर्दीच्या रस्त्यांवरून भरधाव बस चालवली होती. त्यानं बेफाम बस चालवत नऊ जणांना चिरडलं होतं तर सदतीस जणांना जखमी केलं होतं. संतोष माने हा तेरा वर्षांपासून ड्रायव्हर म्हणून स्वारगेट डेपोत नियुक्तीवर होता. घटनेच्या दिवशी त्यानं स्वारगेट बस डेपोतील एक बस ताब्यात घेतली आणि रस्त्यात येईल त्याला उडवायला सुरुवात केली. त्याने जवळपास चौदा किलोमीटर अशा प्रकारे बेदरकारपणे बस चालवली. यात नऊ जणांचा मृत्यू झाला तर सदतीस जण जखमी झाले. या घटनेनंतर पुण्यातील शिवाजीनगर कोर्टात वर्षभर खटला चालला आणि आठ एप्रिल दोन हजार तेरा रोजी संतोष मानेला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. ही दुर्मिळातील दुर्मिळ आणि अतिहिंसक घटना असल्याचं कोर्टानं नमूद केलं. संतोष मानेच्या वकिलांनी या निर्णयाला हायकोर्टात आव्हान दिलं.
हायकोर्टानंही सत्र न्यायालयाचा निकाल कायम ठेवला आणि फाशीची शिक्षा योग्य असल्याचं सांगितलं. पुढे हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. इथे संतोष मानेच्या वकिलांनी दावा केला की संतोष हा मनोरुग्ण असून त्याच्या मागे त्याचा परिवार आहे, ज्यात बायको, आई, वडील आणि दोन लहान मुलांचा समावेश आहे. वकिलाचा युक्तिवाद ऐकल्यानंतर सुप्रीम कोर्टानं संतोष मानेला दिलासा दिला. त्याची फाशीची शिक्षा रद्द करत त्याचं रूपांतर जन्मठेपेच्या शिक्षेत केलं. तिसरी घटना म्हणजे जान्हवी गडकर प्रकरण. दहा जून दोन हजार पंधरा रोजी जान्हवी गडकर नावाच्या एका महिलेनं मद्यधुंद अवस्थेत ऑडी कार चालवली होती. तिने ईस्टर्न फ्रीवेवरून जाताना एका टॅक्सी चालकाला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की अपघातात टॅक्सी आणि ऑडी कारचा चक्काचूर झाला होता. या घटनेत टॅक्सी चालकासह अन्य एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. आरोपी महिला कॉर्पोरेट वकील म्हणून काम करत होती. उच्चभ्रू कुटुंबात जन्मलेल्या जान्हवीनं घटनेच्या दिवशी मोठ्या प्रमाणात मद्यप्राशन केलं होतं. मद्यधुंद अवस्थेत असताना ती स्वतः ड्राईव्ह करत आपल्या घरी चेंबूरला येत होती. गाडीचा वेग आणि वाहनावर नसलेलं नियंत्रण यामुळं हा अपघात झाला, ज्यात दोघांचा हकनाक बळी गेला. या घटनेनंतर जान्हवीला दोन महिने तुरुंगात राहावं लागलं. सहा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी जान्हवीला मुंबई सत्र न्यायालयानं जामीन मंजूर केला. तीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर तिला सोडण्यात आलं. त्यावेळी जान्हवीच्या जामिनाला अनेकांनी विरोध केला होता. मात्र पोलिसांचा तपास पूर्ण झाल्यानं न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत कोर्टात ठेवलं जाऊ शकत नाही असं कोर्टानं सांगितलं होतं. हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे. चौथी घटना ॲलिस्टर अँथनी परेरा केस. बारा नोव्हेंबर दोन हजार सहा रोजी ॲलिस्टर अँथनी परेरा नावाच्या एकवीस वर्षीय तरुणानं दारूच्या नशेत सात जणांना चिरडलं होतं. ॲलिस्टर हा मुंबईतील बड्या बांधकाम व्यावसायिकाचा मुलगा आहे. घटनेच्या दिवशी तो आपल्या इतर चार मित्रांसह फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पार्टी करायला गेला होता. पार्टीनंतर परेरा आपल्या मित्रांसह मुंबईतील फेमस कार्टर रोडवरून घरी जात होता. यावेळी त्याच्या टोयोटा कोरोला कारवरील नियंत्रण सुटलं आणि त्यानं रस्त्याच्या बाजूला झोपलेल्या सात बांधकाम मजुरांना चिरडलं, तर इतर आठ जणांना जखमी केलं. यानंतर काही मिनिटांतच खार पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत सगळ्यांना अटक केली. घटनेनंतर परेरा याने मीडियाशी बोलताना लगेच अपघाताची कबुली दिली आणि चूक मान्य केली. तसंच त्यानं मृतांच्या कुटुंबियांना साडेआठ लाखांची नुकसान भरपाई देऊ केली. हे प्रकरण न्यायालयात गेल्यानंतर मुंबई सत्र न्यायालय आणि उच्च न्यायालयानं परेरा याला तीन वर्षांची शिक्षा दिली. या शिक्षेविरोधात परेरा सुप्रीम कोर्टात गेला. सुप्रीम कोर्टानं दोन हजार सात साली त्याला बेल दिली. मात्र या प्रकरणी प्रसारमाध्यमांकडून आणि लोकांकडून टीका झाल्यानंतर न्यायालयानं परेराचा जामीन रद्द केला आणि हायकोर्टाचा निकाल कायम ठेवला. पाचवी घटना म्हणजे संजीव नंदा प्रकरण. दहा जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये बिझनेसमन संजीव नंदा यानं आपल्या नव्या कोऱ्या बी एम डब्ल्यू कारनं सात जणांना उडवलं होतं. यात सहा जणांचा जागीच मृत्यू झाला होता. विशेष म्हणजे मृतांमध्ये तीन पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. दिल्लीच्या लोधी रोडवर झालेल्या या अपघाताची देशभर चर्चा झाली होती. याचं कारण होतं संजीव नंदा याचं फॅमिली बॅकग्राऊंड. संजीव हा माजी नौदल प्रमुख एस एम नंदा यांचा नातू आणि आर्म डीलर सुरेश नंदा यांचा मुलगा आहे.
घटनेच्या दिवशी संजीव आपल्या दोन मित्रांसह पार्टी करून घरी परतत होता. दारूच्या नशेत असलेला संजीव बेभान होऊन आपली नवी कोरी बीएमडब्ल्यू कार चालवत होता. रस्त्यात त्यानं तीन पोलिसांसह एकूण सात जणांना उडवलं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये या खटल्यात मुख्य आरोपी नंदा आणि इतर दोघांना निर्दोष सोडण्यात आलं होतं. मात्र पाच सप्टेंबर दोन हजार आठ मध्ये सत्र न्यायालयानं नंदाला दोषी ठरवत पाच वर्षांची शिक्षा दिली. नंदा यानं कार थांबवून जखमींची मदत केली असती तर त्यांचे प्राण वाचले असते असं निरीक्षणही कोर्टानं नोंदवलं. या निर्णयाला दिल्ली हायकोर्टात आव्हान दिल्यानंतर वीस जुलै दोन हजार नऊ रोजी दिल्ली कोर्टानं नंदा यांना दिलासा देत त्यांची शिक्षा कमी केली. त्यांना दोन वर्षांची शिक्षा दिली. पण तत्पूर्वीच नंदा याने दोन वर्ष तुरुंगात घालवली होती, त्यामुळं त्याला आणखी तुरुंगात ठेवायची गरज नाही असा निर्णय कोर्टानं दिला. शिवाय मृतांच्या कुटुंबियांना पन्नास लाखांची नुकसान भरपाई द्यावी आणि दोन वर्ष सामाजिक काम करावं अशी शिक्षाही कोर्टानं दिली होती. शेवटचं प्रकरण म्हणजे नुरिया हवेलीवाला प्रकरण. तीस जानेवारी दोन हजार दहा रोजी अनिवासी भारतीय असलेल्या नुरिया हवेलीवाला हिने मद्यधुंद अवस्थेत मुंबईच्या रस्त्यावरून भरधाव वेगानं कार चालवली होती. या अपघातात तिने चेकपॉईंटवरील एका पोलीस कर्मचाऱ्यासह बाईक चालकाला उडवलं होतं. या दोघांचाही मृत्यू झाला. नुरिया ही अमेरिका स्थित ब्युटिशियन आणि हेअर स्टायलिस्ट होती. हा अपघात घडण्यापूर्वी काही महिने आधीच ती आपल्या पालकांसोबत भारतात आली होती. तीस जानेवारी दोन हजार दहा रोजीच्या रात्री साडेतीन वाजता तिने मुंबईच्या रस्त्यावरून एस यू व्ही कार चालवत असताना अनेक वाहनांना कट मारले होते. दरम्यान दक्षिण मुंबईतल्या मरीन लाईन परिसरात चेक पॉईंटवरील पोलीस वाहनालाही तिने धडक दिली. या धडकेत एका पोलीस कर्मचाऱ्याचा आणि बाईक स्वाराचा मृत्यू झाला. या प्रकरणी सत्र न्यायालयानं नुरियाला दोषी ठरवत पाच वर्षांची शिक्षा सुनावली होती. तसंच पाच लाखांचा दंडही ठोठावला. पण तिने या निर्णयाला मुंबई हायकोर्टात आव्हान दिलं. या प्रकरणावर सुनावणी सुरू असताना आठ मार्च दोन हजार तेरा रोजी हायकोर्टानं नुरियाला जामीन मंजूर केला होता. नुरिया ही त्यांच्या पालकांची एकुलती एक मुलगी होती. तिच्या वडिलांचं दोन हजार दहा मध्ये निधन झालं होतं. घरी वयस्कर आईची काळजी घ्यायला कुणी नसल्याचं कारण सांगत तिने जामिनासाठी अर्ज केला होता. त्यानुसार तिला कोर्टानं जामीन दिला होता. हे प्रकरण सध्या कोर्टात पेंडिंग आहे. मात्र सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी नुरियाचा दीर्घ आजारानं मृत्यू झालाय. तर ही होती देशातली गाजलेली ड्रंक अँड ड्राईव्हची प्रकरणं. ह्या घटनांबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.